नमस्कार. आज आपण पाहणार आहोत फक्त एक हॉटेल नाही, तर भारताच्या इतिहासातील एक अभिमानाचा अध्याय. मुंबईच्या समुद्रकिनारी उभा असलेला, देश विदेशातील पाहुण्यांना भुरळ घालणारा ताज महल पॅलेस हॉटेल. हे हॉटेल म्हणजे भारतातील पहिलं लक्झरी हॉटेल, भारतीय उद्योग विश्वाची ओळख आणि स्वातंत्र्यपूर्व भारताचा आत्मविश्वास. ताजमहल पॅलेसची स्थापना झाली सन 1903 मध्ये. त्या काळात भारत ब्रिटिश राजवटीखाली होता. भारतीयांना उच्च दर्जाच्या हॉटेलमध्ये प्रवेशही सहज मिळत नव्हता. याच अपमानातून जन्माला आला एक ऐतिहासिक निर्णय. भारतीय उद्योगपती जमशेदजी नुसरवानजी टाटा यांनी ठरवलं, भारतीयांसाठी भारतीयांनी उभारलेलं जागतिक दर्जाचं हॉटेल. ताजमहल पॅलेसची रचना ही इंडो सारासेनिक स्थापत्य शैलीत करण्यात आली. या इमारतीत आपल्याला दिसतात भव्य घुमट, राजस्थानातून प्रेरित कोरीव खिडक्या, इस्लामिक आणि युरोपीय स्थापत्याचा संगम, समुद्राकडे उघडणारी राजेशाही रचना. विशेष म्हणजे मुंबईत वीज लिफ्ट आणि आधुनिक सुविधा असलेलं हे पहिलं हॉटेल होतं. ताजमहल पॅलेस फक्त हॉटेल नव्हतं, तर स्वातंत्र्य चळवळीचा साक्षीदारही होतं. येथे अनेक स्वातंत्र्य सैनिक, परदेशी नेते, कलाकार, लेखक, राजघराण्यांचे सदस्य यांनी वास्तव्य केलं. स्वातंत्र्यानंतरही हे हॉटेल भारताची ओळख बनलं. 2008 मध्ये झालेल्या 26/11 दहशतवादी हल्ल्याने ताजमहल पॅलेस हादरून गेला. परंतु ताजमधील कर्मचारी, त्यांनी पाहुण्यांचे प्राण वाचवण्यासाठी दाखवलेले धैर्य, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता केलेली सेवा, यामुळे ताज हा शब्द फक्त हॉटेल नाही, तर धैर्याचं प्रतीक बनला. आज ताजमहल पॅलेस म्हणजे जागतिक दर्जाचं लक्झरी हॉटेल, अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित, भारतीय आदरातिथ्य परंपरेचं प्रतीक. हे हॉटेल भारताच्या प्रवेशद्वाराजवळ गेटवे ऑफ इंडिया शेजारी उभं आहे आणि अजूनही अभिमानानं सांगतं, "We are the first." Taj Mahal Palace म्हणजे स्वाभिमान, भारतीय उद्योगाची ताकद आणि 100 वर्षाचा अभिमानाचा इतिहास. हे हॉटेल पाहताना आपण फक्त इमारत पाहत नाही, तर भारतीय आत्मविश्वासाचा इतिहास अनुभवतो. तुमचं मत कमेंट करून नोंदवा आणि व्हिडिओला शेअर करा. मी Rajendra Zende, thet varta.